आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो, परंतु आम्ही माणसाशी माणसासारखे वागत नाही. तारीख सात ऑक्टोबर, चक्क विद्येचं माहेरघर असलेलं पुणे शहर. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जाळलं आणि सोळा कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. कुत्र्यांचं सोडाच, त्या आधीच्या महिन्यात पाठीवर पाय देऊन आलेला सख्या भावानेच बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तोबा गर्दी निर्माण झाली, पण एकही जण ते दृश्य थांबवू शकली नाही. थांबवणार कसे? ते तर घडलेल्या घटनेचा व्हिडिओ काढण्यात व्यस्त होते. घटना क्रमांक तीन. रस्त्याच्या बाजूला दोघांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी मुलगी अर्ध्या मेल्या अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत मदतीची याचना करीत होती. तिथेही तोबा गर्दी निर्माण झाली आणि मोबाईल काढून शूटिंग काढण्यात व्यस्त झाली. कुत्र्यांना जाळताना, बहिणीला मारताना आणि अर्धमेल्या अवस्थेत मदतीची याचना मागत असताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायाकालाला तिथे हजर नव्हता. हो, तिथे माणूस गैरहजर होता. माझ्या माता पित्यांनो, झाडे, वने, पशु पक्षी यांच्या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडासा तर्क मेंदू आणि दोन हात पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्यांच्या हृदयात अखंड श्रद्धायुक्त प्रेमाचे झरे वाहतात ना, तो माणूस. आहार, निद्रा, भय हे सगळे पशु पक्षी करतातच, परंतु विचार करण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे ना, तो माणूस. जीवशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा ह्या चार बोटांपासून वेगळा झाला, ज्याच्या जीवावर हा निसर्गाचा डौलारा उभा केला, अशी निसर्गाची सर्वोत्कृष्ट निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावरती पोचला. त्याने जंगल ताब्यात घेतली, अनेक पशुपक्ष्यांचे संसार उद्ध्वस्त केले, त्याने नद्या अडवल्या, विशाल महासागरावरती राज्य केलं. आणि इथेच खरा गोळ झाला. त्याने जंगल अडवली, जंगल ताब्यात घेतली, पशुपक्ष्यांचा संसार उद्ध्वस्त केला, त्याने नद्या अडवल्या आणि मनातील प्रेमाचे झरे आटले. त्याने विशाल महासागरावरती राज्य केलं पण मनात मात्र संकोचाचं डबकं तयार झालं. अहो, अगदीच सोपं करून सांगायचं झालं ना तर माणूस माणसापासून दूर गेला. आज जिकडे पाहावं तिकडे गर्दी आहे, कुठेही जा, जिकडे पाहावं तिकडे गर्दी आहे. पण या गर्दीत माणसांच्या माणूस मी शोधते, या कोलाहलात साऱ्या माणूस मी शोधते. आणि ह्याच माणसाला जेव्हा आम्हाला समाजात बसवायचं असतं तेव्हा आम्हाला संत वाङ्मयाचा आधार घ्यावा लागतो आणि यालाच कीर्तन असे म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.